आजचा हा वर्धापन दिन साजरा करताना मला एक सांगायचं आहे की हा वर्धापन दिन आपण साजरा करायचा आहे. मग नुसतं फक्त पांढऱ्या साड्या नेसून छान छान इथे रांगोळी काढून पाहुण्यांचं छान स्वागत करूनच साजरा नाही करायचा. इथे एक तुम्ही काम करायचंय की आपण गेल्या दोन वर्षापासून या सत्संगात येतो आहोत, तर इथं येऊन स्वतःच पाहायचंय माझ्यात माझ्या स्वभावात काही बदल झालाय का, माझ्यातील ज्या काही उणीवा होत्या, काही दोष होते ते काही कमी झालेत का. असं कोणीच नाही सर्वगुण संपन्न. राग प्रत्येकाला येतो, मला पण येतो. आपण पाहायचं इथे येऊन की मी थोडा तरी राग सहन करायला शिकले का, मी माझ्या कुटुंबाशी शेजाऱ्यांशी थोडंसं असं आणखीन जरा प्रेमानं वागायला शिकले का. तर मन मेरो गजो, मनाच्या मोजपट्टीनंच तुम्ही हे पाहायचंय. तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारायचा आहे की मी सत्संगात येऊन काय शिकले, आणि त्यासाठी हा वर्धापन दिन साजरा करायचा आहे. दरवर्षी आपण आपले प्रत्येकाचे बर्थडे साजरेच करतो. वर्धापन दिन आपल्यात कुठले सद्गुण वाढलेत, कुठले दोष कमी झालेत स्वतः पाहायचे जाऊन. आपल्या गुरुमाई राधामाई आपल्याला जवळच घ्यायला बसलेले आहेत, त्या कुणाला काही म्हणणारच नाहीत. उलट जे लेकरू जरा वांड असतं, सारखं बुडवत असतं, त्याला त्या आणखीन जवळ घेतात, त्याला यायला पाहिजे. म्हणजे अखंड नित्य साधना ते आपल्याकडून करून घेत आहेत. तर आज मला तुम्हाला सांगायचं आहे की आपण इथं ओंकार ध्यान साधना करतो. ओंकार ध्यान साधना का करायची? ओंकार ध्यान साधनेचं महत्त्व काय आहे, त्याचा महिमा काय आहे, आणि ती ओंकार ध्यान साधना कोणी कर-, करावी? मी मला जे कळलंय ते मी तुमच्याशी थोडंसं शेअर करू इच्छिते. तुमच्यामुळं माझं, माझ्यामुळं तुमचं थोडीशी ज्ञानाची वाढ होईल. तर ओंकार साधना आपण का करायची? थोडासा आत्ताच प्रसंग घडला होता की या मृत्यू भयापासून आपल्याला दूर जायचंय. असं कोण आहे का जे मृत्यूला भीत नाही? सांगा बरं जरा, हात वर करा की मला मृत्यूचं भय नाही. असेल कोणीतरी. आपल्या सर्वांना मृत्यूचं भय आहे. कोरोनात आपण सगळे दारा खिडक्या लावून बंद बसलो होतो की नाही, म्हणजे आपल्या सगळ्यांना मृत्यूचं भय हे आहे. आणि त्या मृत्यू भयापासून जर आपल्याला स्वतःची सुटका करून घ्यायची असेल तर ओंकार साधनेला पर्याय नाही. ओंकार साधना ही केलीच पाहिजे. तसं पाहिलं तर आपण मृत्यू लोकात आहोत. तुम्हाला माहित आहे तीन लोक, स्वर्ग, मृत्यू, पाताळ. मृत्यू लोकात आपण जन्म घेतलाय, एक ना एक दिवस आपल्याला येथून जायचं आहे.
पण मग कसं जायचंय? तर त्या परमात्म्याची प्राप्ती करून जायचंय. आपण जन्माला का आलोय ह्या सत्याचा शोध घेऊन जायचंय आणि त्यासाठी आपण सगळे इथं येत आहोत आणि हे ओंकार ध्यान साधना करत आहोत. तर ओंकारच का? अनेक मंत्र आहेत. ओंकारच हा सर्वश्रेष्ठ का आहे? का सर्वोत्तम आहे? ओंकार सर्व मंत्राणाम उत्तम परिकीर्तित. सर्व मंत्रामध्ये ओंकार हा उत्तम आहे, ख्याती पावलेला आहे, परिकीर्तित. ओंकार सर्व मंत्राणाम उत्तम परिकीर्तित. ओंकारेण प्लवैनैव संसाराब्धी तरिष्यसी. ओंकार रूपी होडीत बसून हा संसार सागर आपण तरून जाऊ शकतो. संसाराब्धी म्हणजे संसार सागर. प्लवैनैव होडी, कुठली होडी आहे? तर ओंकाराची होडी. ती आपल्या गुरुमाईंनी, राधामाईंनी आपल्याला दिलेली आहे, बसवलंय त्याच्यात आपल्याला त्यांनी. हे आपल्याला ज्ञात नाही, ते आपल्याकडून करून घेत आहेत. तर ओंकार साधना ही म्हणून करायची की आपण ह्या भयापासून मुक्त व्हायचं, भ्यायचं नाही. आणि तुम्ही पाहिलंय, मला असं वाटलं की इथं ओंकार साधना चालू आहे आणि तो येणारच नाही. तो फक्त आपल्याला धक्का द्यायला आलता की तुम्ही घाबरू नका. ओंकार साधना जो जी व्यक्ती करणार आहे तिच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे, तो इथून मुक्तच होऊन जाणार आहे, मोक्षच मिळणार आहे. आणि जरी समजा असं काही घडलं तर तो परमच गतीला जाणार आहे, परमगती. कारण भगवान श्रीकृष्णांनी आठव्या अध्यायात सांगितलंय, अक्षर ब्रह्मयोग आहे. आठवा अध्याय आणि तेरावा श्लोक आहे, ओमित्येकाक्षरम ब्रह्म व्याहरन्मा मनुस्मरन. तर ओम हे जे अक्षर आहे ते अक्षर कसं आहे? तर परब्रह्म आहे. आणि त्या ओम अक्षरानेच तुम्ही काय करू शकता? ज्यावेळेस तुम्ही तुमचा देह त्यागाल त्यावेळेस तुम्ही परमगतीला जाल. यप्रयाती त्यजन देहन सयाती परमाम गतीन. यप्रयाती त्यजन देहम म्हणजे हा देह त्यागताना, हा देह सोडून जाताना जेव्हा तुमच्या तोंडात ओम हे येईल त्यावेळेस तुम्ही कुठे मिळणार आहात? परमगतीला. मग हे ओम अक्षर सहज आपल्या तोंडात येईल का? माऊलींनी फार आत्ताच मी गीता ज्ञानेश्वरी वाचायला लागले, थोडंसं पाहिलं आणि मग ज्ञा माऊलींनीच आपल्याला समजून सांगितलंय की हे प्रत्यक्ष श्रीकृष्ण भगवान सांगतायत. आणि मग भगवंतालाच वाटलं की अर्जुन घाबरून जाईल, की मरणासन्न व्यक्ती मग तो योगासन घालू शकेल का, इंद्रिय निग्रह करू शकेल का, आणि कुठल्या अंतःकरणाने तो तुला बोलावेल, ओम म्हणेल. मग त्यावेळेस भगवान काय म्हणतात माहिती आहे का? भगवान म्हणतात की घाबरू नकोस, जो माझी अखंड नित्य म्हणजे मला आठवतो, सेवा करतो, भजन करतो, तिथे मी त्याच्या अंतकाली त्याची सेवा करतो. म्हणजे तिथेच आपल्याला सांगितलंय की भगवान श्रीकृष्णाने की तुम्ही अखंड नित्य स्मरण करणं किती गरजेचं आहे. आपण पाहिलेले आहेत ज्यांचे जीव जा जात आहेत असे व्यक्ती आपण पाहिलेले आहेत की अगदी ते म्हणजे शेवटच्या स्टेपमध्ये बोलू शकत नसतात, स्मरण करू शकतात, प करू शकत नस नसतात, पण ती काळजी कुणाला आहे? त्याला आहे, तो तिथे असतो हजर. आणि मग आपण कधी कधी ऐकतो की खूप छान अगदी सहज जीव गेला, अगदी असं असं वेळ काळ होती. आपण आपल्या माईंच्या तोंडून पण ऐकले काय काय जणांची उदाहरणं की अगदी ते सहज गेलेले असतात, ते परमगतीलाच पोहोचलेले असतात. आणि म्हणून असा हा ओंकाराचा महिमा आहे, महत्त्व आहे. ओम हे अक्षर कसं अविनाशी आहे आणि जे अविनाशी आहे तेच परब्रह्म आहे. मग परब्रह्म, अक्षर, अविनाशी, परब्रह्म आणि श्रीकृष्ण वेगळे नाहीत, तर ते सगळं एकच. आपण सगळेजण तिथं शेवटी जाणार आहोत. त्याचप्रमाणे प्रणवाची उपासना करायची म्हणतात, होय की नाही? प्रणव आपल्याला माहिती आहे, आपण नाव ऐकलेलं आहे, ठेवलेलं. तर प्रणवचा अर्थ काय आहे? प्रणव म्हणजे सुद्धा ओंकारच आहे. नव म्हणजे नु आणि नु म्हणजे स्तुती, नु म्हणजे काय? स्तुती. आणि प्र प्रकर्षाने, आपण जेव्हा ओम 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 हरिओम हरिओम म्हणून घेतात की नाही आपल्या गुरुमाई, तर ती त्याची प्रकर्षाने केलेली आठवण आहे. आणि तुम्ही जर जी अनुभूती घेतली असेल गेल्या दोन वर्षात की कधी कधी आपल्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागत असतात, कधी कधी आतलं दुःख बाहेर पडतं, पूर्वीची काय साठलेली संचित बाहेर पडत असतील, आणि कधी कधी काही नसलं तरी ते आनंदाश्रू असतात, त्याला पण तुमची मग त्यावेळेस आठवण झालेली असते. ज्यावेळेस तुमच्या डोळ्यातून पाणी येतं, तुम्ही पहा लेकरू रडतं, आई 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 करते, आईला पण तिकडे पाना फुटतो ना. तसं ओम म्हणजे काय आहे तर त्याची प्रकर्षाने केलेली आठवण. प्र प्रकर्षाने आपण म्हणतो तू काल आली नव्हती ग, तुझी मला खूप आठवण झाली. प्रकर्षाने म्हणजे अंतःकरणापासून. तर प्रकर्षाने आपण त्याची ओम ही स्तुतीच आहे, स्तवन आहे. हे ओम म्हणजे साधं नाही हो, ते प्रत्यक्ष परब्रह्म आहे आणि ती त्याची आपण स्तुती करत असतो. आणि हा प्रणव, प्रणवाचा जप, प्रणवाची साधना आपल्याकडून कोण करून घेतात तर आपल्या राधामाई. त्यांना कितीतरी आपल्याला म्हणजे काय त्यांचं किती उतराई व्हावी तेवढे आता थोडंच असणार आहे, हे मला वाचल्यानंतर कळलं, अगोदर कळलं नाही. म्हणजे आपल्याकडून हे आपल्याला माहीत नसताना ते करून घेत आहेत. त्याचप्रमाणे ओंकाराला दुसरा एक शब्द आहे उद्गीथ.
गीत म्हणजे गै, गै म्हणजे गीत आणि उत म्हणजे अतिशय उत्तम असं उत्तम गीत म्हणजे उत्तम स्तवन, उत्तम स्तो स्तोत्र म्हणजेच ओम. ह्या ओंकाराची दोन नावं म्हणजे प्रणव आणि उद्गीत. उद्गीत म्हणजे काय आहे, तर त्याचं उत्तम गीत गायलेलं आहे आपण. हरिओम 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 आपण शेवटी जे म्हणतो की नाही, अगदी सहस्त्राकार चक्राकडे जाऊन, तर ते त्याला फार आवडतं. माझ्या कोण कोण बहिणी रडत असतील त्यावेळेस, पाणी येत असेल डोळ्यातून, तर त्यावेळेस त्याला पण तुमची आठवण झालेली असते. आणि मग यासाठी ही साधना आपल्याला कशी करायची, अखंड नित्य अशी जर आपण ही साधना केली तर काय होईल, तो विश्वंभर, तो परब्रह्म आपल्या हृदयांगणात येऊन खेळेल. काय होईल, तो इथे येऊन नाचेल. पहा तुम्ही सगळे आनंदी असता का नाही इथं आल्यानंतर? कोण फोटो काढतंय, कोण नाचतंय, कोण काय करतंय, तो तुमच्या हृदयात येऊन नाचायला लागलेला आहे. आणि ती पॉझिटिव्हिटी त्या ओंकाराने निर्माण केलेली आहे. जिथं ओंकार जप आहे तिथे काय आहे, सगळी पॉझिटिव्हिटी आहे, सगळी सकारात्मक सकारात्मकता आहे. जी भूमी, ज्या भूमीत नित्य नेमाने हे ओंकार साधना होती, त्या भूमीचं जे काही म्हणजे आहे ते फक्त ह्यांच्याकरताच नाहीये, ते सगळ्या पंढरपुराकरता आहे. ते कुणाकरता आहे? सगळ्या पंढरपुराकरता आहे. म्हणजे आपण जे साधना करतोय ओंकाराची, त्यातून आपलं तर म्हणजे यातून सगळी सोडवणूक होणारच आहे, पण आपल्याबरोबर आपण ह्या परब्रह्माची पंढरीसुद्धा पावन करून सोडायला लागलोय. तर म्हणून मला तुम्हाला सांगायचंय की तुम्ही या आणि ह्या सामुदायिक ध्यानाला फार महत्त्व आहे. काही म्हणत असतील की आम्ही घरी करतो की आमचं वैयक्तिक चालूच असतो नामजप. मी पण तसंच म्हणते बरं का कधी कधी, कारण मला पण येणं होत नाही. म्हणजे मी तुम्हाला नाही, माझीच उदाहरणं देते सध्या इथं. तर मी वैयक्तिक करते, परंतु मला म्हणजे जाणवतंय की सामुदायिकच आपण ही उपासना साधना का केली पाहिजे, तर जास्तीत जास्त कमी वेळात जास्तीत जास्त स्पंदनं, जास्तीत जास्त त्याच्या निकट जवळ जाण्याकरता आपण एकत्र आलं पाहिजे. त्यासाठी एक उदाहरण दिलेलं आहे, मी वाचलंय, माझ्या वाचनात आले की समजा एखादं मंदिर आहे, तिथं राम रक्षा स्तोत्राचं पठण चालू आहे, हं? आणि तिथे पन्नास जण उपस्थित आहेत. समजा एकाने जर रामरक्षा म्हटली तर त्याच्यापासून दहा ग्रॅम स्पंदनं तयार होतात. मग पन्नास जणांची किती झाली? पन्नास गुणिले दहा पाचशे. मग ती पाचशे स्पंदन आहेत ती तिथल्या पन्नास जणाला पाचशे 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 मिळतात. आणि तेच आपण घरी एकट्याने म्हटलं तर आपल्याला दहाच ग्रॅम मिळेल.
होय की नाही? म्हणून ही सा कमी वेळात आपल्याला जास्त देवाच्या जवळ जाता येते, जास्त सकारात्मकता, जास्त पावित्र्य, जास्त म्हणजे जे काही असेल अवगुण ते सुटतील, जे दोष आहेत ते जातील आणि सगळं त्यात जे काही लिहिलेलं असतं शेवटी ते सगळं आपल्याला प्राप्त होईल. हे कधी? ज्यावेळेस सामुदायिकपणे आपण करू. आपल्याला आपल्या राधामाई नेहमी सांगतात की तुम्ही या गं, हजर राहा गं, परंतु त्याच्या माग मागचं आपल्याला कारणच माहीत नसतं की त्यात किती आपलं हित भरलेलं आहे. त्यांचं हित नाही त्यात, त्यात प्रत्येक जीवाचं हित आहे. मग प्रत्येकानं जर येऊन सामा सामूहिक हित ओंकार साधना, हरिओम हरिओम हरिओम, आपण एक जण जर एकशे आठ वेळा म्हणत असेल तर आपण शंभर जणीचं किती होत असेल, म्हणजे आपल्याला एका वेळेला एक लाख काय एक असेल लाख ते एकाच आपल्याकडून म्हणलं जाते, म्हणजे एकीकडून म्हणलं जाते. म्हणून त्यासाठी आपण ही उपासना अखंड नित्य केली पाहिजे. अंतकाळी जर तो आपल्या सं सन्निध यायचा असेल, उभा ठाकायचा असेल तर त्यासाठी असं अखंड नित्य हित आलंच पाहिजे, त्याला मात्र पर्याय नाही. असा हा ओंकार आहे. ओंकार कसा आहे? अनुभूती सूचक आहे. कसा आहे? अनुभव देतो तो तुम्हाला, पण त्यात तुमच्या वृत्तीचं प्रतिबिंब पाहायला मिळतं. तुमची वृत्ती कशी आहे, पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे, त्यात तुमचे विचाराचे प्रतिबिंब पाहायला मिळतं. तुमचे विचार कसे आहेत ते पाहायला मिळतं. उदाहरण सांगते मी तुम्हाला की आपण विचारलं ओमला म्हणजे देवाला की देव आहे का? ओम उत्तर काय देईल माहिती आहे का? हो आहे. तुम्ही ओमला जर विचारलं की देव मला भेटेल का, तर ओमचं उत्तर काय आहे की हो, नक्कीच भेटणार. आणि तुम्ही जर तिसरा प्रश्न विचारला की देव भेट भेटणे कठीण आहे का, तर तो म्हणतो की हो कठीण आहे, त्यासाठी तुला तपश्चर्या कडक करावी लागेल, साधना करावी लागेल आणि त्यासाठी तुला म्हणजे निराश झालेल्यानं तो हिंमत देतो. आणि जे अगदी उतावळे आहेत लगे लगेच इन्स्टंट मला लगेच पाहिजेच, तर त्यांना तो धीर शिकवतो, धीर द्यायला शिकवतो की तू हे कर, तुला त्याचं फळ मिळणार आहे. लगे आज या रविवारी सत्संगला आले आणि पुढच्या वेळेस लगेच सगळे मला मिळणार नाहीत फायदे. त्यासाठी त्यात सातत्य आवश्यक आहे. आता तुम्हाला माहीत आहे की प्रत्येक रविवारी सत्संग असतो, होय की नाही? म्हणजे आठवड्यातून एकदा, आठवडा म्हणजे सात दिवस झाल्यानंतर आठव्या दिवशी सत्संग येतो. तर त्याचं पण एक असं वैज्ञानिक कारण आहे की ही जी स्पंदनं आपण इथं घेऊन जातो, आज जाणार आहोत घेऊन आणि नेहमीच रविवारी घेऊन जातो किंवा भजनाच्या वेळी पण घेऊन जातो, तर ही जी स्पंदनं आहेत, ही जी पॉझिटिव्हिटी आहे, ही जी सकारात्मकता जी आहे ती आपल्याला सात दिवस पुरत असते. सात दिवसानंतर पुन्हा ती रिचार्ज करावी लागते. मोबाईल रिचार्ज करतो की नाही, एक दिवसात चोवीस तासात तो लगेच संपतो, लगेच त्याची बॅटरी संपते. तसं इथून नेलेली जी ऊर्जा आहे, सकारात्मक ऊर्जा जी आहे, जी काही प जे चैतन्य आहे ते आपल्याजवळ सात दिवस असतं. किती दिवस असतं? सात दिवस ते चैतन्य आपल्याजवळ आपण अनुभवत असतो. परंतु आठव्या दिवशी जर आपण इथं आलो नाही, पुन्हा आपल्या संसारात आपण म्हणजे माझी सुनच बाळातीन झाली, <laughs> माझी बहीण आजारी होती तिकडे गेलतो, असं काहीतरी असतं, कारण असतात. आणि मग जर आपण ते गेलो नाही आठव्या दिवशी तर पुन्हा पहिले पाडे पाच. म्हणजे हे याला नित्य नियम आवश्यक आहे, अखंड साधना, अखंड त्याचं स्मरण आवश्यक आहे. आणि त्यासाठी पण त्यांनी तुम्हाला किती म्हणजे सवलत दिलेली आहे की तुम्ही एकत्र या, शंभर जणी या, पन्नास जणी या, तेवढी मी तुम्हाला सगळं त्याचं काय असेल ते पुण्य देतो. मग तरी आपल्या डोक्यात प्रकाश पडत नाही. तर असं हे ओंकाराचं महत्त्व आहे. आपण समजून घेऊन इथं अखंड येऊयात. आणि सत्संग आपण करतोय. सत्संग काय करतोय तर हेच करतोय की सत्संग म्हणजे सत्याचा शोध. आता सत्य म्हणजे काय? आता आलं कीच आपण काय म्हणतो एकमेकाला, आत्मा मालिक. इथं येण्याच्या अगोदर आपण पहा तुम्ही अगदी जेव्हा तीस चाळीसमध्ये असतो त्यावेळेस आपण कुणाला भाव देत असतो? शरीराला, आहे की नाही? म्हणजे रूपाला भाव देतो, केस काळे पाहिजेत, सगळे दात छान पाहिजेत, म्हणजे शरीराला महत्त्व देतोय. पण हे शरीर कसं आहे? विनाशी आहे. आणि आत्मा कसा आहे तर अविनाशी आहे. म्हणून आपण कुणाची पूजा केली पाहिजे? आत्म्याची. पण आपण कुणाची पूजा करतो? आयुष्यभर देहाची. सारखं त्यालाच बघत बसतो. बघायला पाहिजे, कारण त्याची उपासना करण्यासाठी आपण सगळं चांगलंच पाहिजे. त्यासाठी योगासनं आहेत ते करायचे. तर ह्या सत्याचा शोध आपल्याला इथंच आल्यावर लागतो. हे चार भक्त जे चार पॉझिटिव्ह विचार असतात ते इथं सत्संगात आपल्याला मिळत असतात. त्यासाठी सत्संगाला यायचं की हे विचार आपण एकमेकाचे घरी घेऊन जायचे. आपल्या राधाबाईंनी आपल्याला तो अभंग शिकवलाच, कुणाचा? जनाबाईंचा, की काय मागू आता पंढरीच्या राया, माझी चिंता तुझं सर्व आहे. आणि शेवटी त्या काय म्हणतात, देव त्यांना म्हणजे त्यांची सगळी कामं करत होता जनाबाईंची, दळण कांडण तुम्ही ऐकले, आता मी काही हे जास्त सांगत बसत नाही. पण तो प्रसन्न झाल्यावर त्याला त्यांनी काय मागितले माहिती आहे का? जनी म्हणे माझा सखा विठ्ठल देई संत संग वेळोवेळा. म्हणजे तू मला संतांची संगत दे, सत्संग दे. काही मागितलं नाही, नातेवाईक दे मला. त्यांना कोणी नव्हतं ना, आई वडील नव्हते, कोण नव्हते, त्या एकट्या होत्या. नामदेवच्या घरी त्या सेवा चाकरी करत होत्या.
पण त्यांनी काही असे नातेवाईक मागितले नाहीत भरभरून, किंवा अशी संपत्ती मागितली नाही, किंवा असं कुठलं उच्च खानदान मागितलं नाही, काहीच मागितलं नाही. त्यांनी काय मागितलंय? सत्संग दे की जेणेकरून सतत मला तुझा तुझं नाव कानावर पडेल, जे जेणेकरून माझ्या सदैव समीप तू असशील, अशा चांगल्या लोकांचे विचार सतत मला मिळतील. दुसरं, मला जन्मोजन्मी मला तुझाच दास करून ठेव. त्यांनी काय मागितले पहिल्या कडव्यात? तर जन्मोजन्मी मज करी तुझा दास, तुझा नोकर कर, असं म्हणले नाहीत की मला धीरूभाई अंबानी कर किंवा आणखीन मोठं कोण कर. तर त्यांनी म्हटलं की मला तुझा दास कर. म्हणून आपण पण गुरुच्या इथे येऊन दासच व्हायचंय. आपण आपल्या घरी किती पण मोठे असू द्यात, सगळेजण इथं कोणच कमी नाहीत, मला माहीत आहे. परंतु तुमचं जे काही दुष्कर्म काय असेल जन्मोजन्मीचं साठून आलेलं, ते सेवेनं नष्ट होणार आहे. तर सेवेचं काय आहे ते आता मी तुम्हाला अगदी नंतर सांगेन कधीतरी सेवेचं महात्म्य. परंतु ज्यावेळेस जनाबाई म्हणतात संतश्रेष्ठ की जन्मोजन्मी मज तुझा दास करी, अहो इथं आपण देवाचा दास तर व्हायला जात नाही, आपण गुरुचा जर दास झालो, गुरुची घरी येऊन जर सेवा केली तर आपलं जे काही मागचं अहित सर्व दुःख काय जे असेल दुष्कर्म ते सगळं नष्ट होणार आहे. आणि आपल्या भाग्याने आपल्याला इथं राधामाई, म्हणजे गेल्या वेळेस आपल्याला कृष्णमाईंनी सांगितलंच होतं की आपण खूप भाग्यवान आहोत की आपण इथं कधीही येतो, काही दुःख झालं की गळ्यात पडून सांगू शकतो, आनंद झाला की शेजारी बसून आपण तो सेलिब्रेट करू शकतो. त्या एक स्त्री असल्यामुळं म्हणजे आपण हे सगळं करू शकतो. कृष्णामाईंनी ते फार सांगितलंय की आपल्या गुरु सदैव आपल्या सोबत आहेत आणि तरी पण त्या किती नम्र आहेत, त्या आपलेच आभार मानतात आपण येतो इथं म्हणून. मगाशी तुम्ही ऐकलं ना, म्हणजे आता किती त्यांचं म्हणजे उतराई व्हावं मला तेच कळत नाही की त्या आपलीच उतराई होई, त्या आपलेच आभार मानतायत आणि त्यांची कळकळ काय आहे, तळमळ काय आहे, तर तुम्ही यायला पाहिजे. आणि यामध्ये त्यांचा काय फायदा आहे, आपला फायदा आहे. मी तुम्हाला सांगितलं ना आपला आत्ता काय फायदा आहे ते. तर मला माझ्या या बुद्धीला जे असं वाटलं ते ह्या दोन गुरुपुढं मी सांगायचा प्रयत्न केला. तुम्ही जे माझं योग्य असेल ते स्मरणात ठेवा, नसेल ते विसरून जावा. सुखबोल देणे घेणे आत्मा मालिक.